नमस्कार मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेची वाट पाहत होतात Indian post G D S mega भरती, ती भरती निघालेली आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला इंडियन पोस्ट टाईप करायचं आहे मित्रांनो. गुगलवरती यायचं आहे, त्यानंतर इंडियन पोस्ट टाईप करायचं आहे आणि वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट्सवरती क्लिक करायचं आहे. रिक्रुटमेंट्सवरती क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट वेबसाईटमध्ये एंटर होतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं रिक्रुटमेंट इयर सिलेक्ट इयर दोन हजार चोवीसची भरती आहे मित्रांनो. त्यानंतर इथं साईडमध्ये ऑनलाईन जी डी एस रिक्रुटमेंटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट एंटर होतो वेबसाईटवरती. त्यानंतर तुम्ही वरती एक अनाऊन्समेंट पाहू शकता, G D S online schedule जुलै दोन हजार चोवीसची भरती आहे मित्रांनो. नंबर ऑफ पोस्ट जी आहे ती मित्रांनो चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांची मेगा भरती आहे. त्यासाठी ॲप्लिकेशन सबमिशन ते डेट जी आहे ती मित्रांनो आजपासून म्हणजे पंधरा सात दोन हजार चोवीसपासून चालू झालेली आहे. त्यानंतर एंड डेट म्हणजे लास्ट डेट तुम्ही पाहू शकता पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता नोटिफिकेशन, नोटिफिकेशनमध्ये इथं सर्कल वाईज पोस्ट, अजून जे बाकीचे काही नोटिफिकेशन आहे, डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्ही सगळं पाहू शकता. पण ते सर्कल वाईज पोस्ट ते वगैरे इतर वगैरे जे नोटिफिकेशन आहे ते अजून अवेलेबल नाही आहेत. ते शक्यतो आज संध्याकाळ किंवा दुपारपर्यंत अवेलेबल करून देण्यात येतील मित्रांनो. तुम्ही पाहू शकता दरवर्षी भरती निघते, दरवर्षी याच्या सात ते आठ लिस्ट लागत असतात. मागील वर्षी देखील भरती निघाली होती, मागील वर्षी देखील याच्या आठ ते नऊ लिस्ट लागत होत लागलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता इथं सेकंड लास्ट ऑप्शनवरती जाऊन लिस्ट पाहू शकता. इथं पहा, इथं लिस्ट दिलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे ना नऊ लिस्ट आहेत. यावर्षी देखील याच्या नऊ ते दहा लिस्ट लागणार आहेत मित्रांनो. यासाठी अप्लाय कसा करायचा तर वरती तुम्ही पाहू शकता इथं नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशन पहिले पूर्ण वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन हे व्यवस्थित करायचं आहे, न चुकता. रजिस्ट्रेशन जर चुकलं तर आपला फॉर्म रिजेक्ट देखील होऊ शकतो. त्यानंतर स्टेज टू जे आहे ते अप्लाय ऑनलाईन करायचे आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे. यासाठी काही जास्त फी पण नसते, शंभर ते दीडशे रुपये फी असते मित्रांनो. आणि महिलांसाठी तर फ्री नसते, महिलांसाठी हे फॉर्म फ्री असतात. पाहू शकता तुम्ही, खूप मोठी भरती आहे, बेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांची. नक्की मित्रांनो नक्की अप्लाय करा. दहावीला जर तुम्हाला पन्नासच्या वरती पन्नास साठ टक्के जर असतील तर तुम्ही तुमचा नंबर जिथे लागेल संपूर्ण अध्ययन करून हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तुमचा नंबर न अवश्य लागेल मित्रांनो. अजून अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अजून अशी ऑनलाईन इंडिया इंडियन पोस्टमधली जी काही जी डी एस पदाची भरती आहे ती मित्रांनो दरवर्षी येत असते मित्रांनो.